नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
पवनी तालुक्यातील अड्याळ येथे उपविभागीय पोलीस अधिकारी मनोज सिडाम पवनी यांच्या प्रमुख उपस्थितीत आगामी श्री गणेश उत्सव 2025 संबंधाने दिनांक 21/8/2025 रोजी पोलीस स्टेशन परिसरातील सर्व गणेश मंडळ पदाधिकारी, पोळा, मारबत, ईद ए मिलद शांतता कमिटी सदस्य तसेच पोलीस स्टेशन परिसरातील सर्व डीजे अँड साऊंड सिस्टीम अधिक पदाधिकारी यांची बैठक आयोजित करण्यात आली आहे. सदर बैठकीत उपस्थित डीजे अँड साऊंड सिस्टीम पदाधिकारी यांना शासनाकडून प्राप्त ध्वनी प्रदूषण नियमांचं तंतोतंत पालन करावे, वेळेबाह्य आणि नियमबाह्य वाजवू नये, ध्वनी मर्यादेपेक्षा अधिक वाजवू नये, वादग्रस्त गाणे वाजवू नये, वाजवणाऱ्या गाण्यांची आगाऊ यादी प्राप्त करून घेणे, वाहनांवर डीजे बसवताना RTO कडून रीतसर परवानगी घेणे या संबंधानं योग्य त्या मार्गदर्शक सूचना. सदर बैठकीसाठी गणेश मंडळ, शांतता कमिटी सदस्य, मारबत पोळा असे 100 ते 120 पदाधिकारी उपस्थित होते. ही बैठक अड्याळ येथील ठाणेदार धनंजय पाटील यांनी आयोजित केली होती.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.